Patan तालुक्यातील चिटेघर ग्रामपंचायती अंतर्गत नेहंबे नाथाची पाग आणि तामकणे या भागामध्ये पाण्याचा प्रश्न हा गंभीर होतोय. पाणी असताना हा प्रश्न का गंभीर होतोय आपण या गावकऱ्यांकडून जाणून घेणार आहात. एकंदरीत या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न गंभीर किंवा तुमच्या गावागावात वाद होण्याचं कारण काय?
नेहंबे नाथाचे पाक हे कोयना धरणग्रस्तांचं गाव आहे आणि या ठिकाणी 1959 साली लोकांनी जमीन खरेदी केली आणि ते खरेदी पत्रामध्ये गायमुख झऱ्याच्या पाण्याच्या हक्कासह खरेदी पत्र केलेलं आहे आणि हा वाद 2016 पासून चालू आहे. त्यावेळेला वेळोवेळी प्रतिकार केला. शासनाची कोणतीही योजना राबवताना शासनानं दानपत्र, बक्षीसपत्र अथवा संमतीपत्र त्या मालकाचं असणं गरजेचं आहे. या ठिकाणी हे जे 19 लोक आहेत त्यांचं कुठलंही बक्षीसपत्र, दानपत्र नाही, तरी लोकप्रतिनिधी दबावापोटी अधिकाऱ्यांना सांगून इथून योजना करायचा घाट करतात. परंतु यापूर्वी बी त्यांना आम्ही सांगितले आणि आता बी त्यांना सांगू इच्छितो, या ठिकाणी रक्ताचे पाट वाहतील पण पाण्याचा एक थेंब द्यायला जाणार नाही. त्याचं कारण असं, ही जागा आमच्या मालकीची आहे, पाणी आमच्या हक्काचं आहे, हे पाणी आमच्या वस्तीला पुरत नाही असा तुमच्या अधिकाऱ्यांनी दिलेले अहवाल आहेत. त्यामुळं तुमच्या अधिकाऱ्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐका. अधिकारी अजून भारतात आणि पाटण तालुक्यात संविधानानं देश चालतो. इथं शंभूराज देसाई यांच्या मतदानाचे काही 10 अधिकार दिलेले नाहीत. त्यांच्या कुठल्याही धमक्यांना आणि कशाला आम्ही भीक घालत नाही. 10 वर्ष बेलो नाही, इथून सुद्धा बेणार नाही, एक थेंब सुद्धा पाण्याचा त्यांना देऊ देणार नाही. जे स्रोत आहेत ते स्रोत त्यांनी घ्यावेत, ते आम्ही स्वखुशीने द्यायला तयार आहेत. पण गायमुखच्या झऱ्यावर जर हात लावायचा प्रयत्न केला, हात काढला जाईल, एवढा या ठिकाणी आज इशारा देतो.
तर गायमुख पाण्यावरचा जो काही वाद आहे त्या संदर्भात तिथं महिला सुद्धा आहेत. काय आजी, किती वर्षापासून हे पाणी तुम्ही वापरताय?
इथं खरेदी केल्या तीच प्रश्न वापरतोय, म्हणजे किती वर्ष होऊन झाले, 60 वर्ष का जास्ती झाली असतील, जास्ती झाली असतील.
60 वर्षापासून. खरं तर हे पाणी हक्क तुमचा आहे, मग आता त्यावरती वाद होण्याचं कारण काय?
लोक हिसकावून न्यायचं आहे.
तुम्ही देणार का हे पाणी?
नाही देणार आम्ही. एक पण पाणी द्यायचं आम्ही त्यांना आम्हाला आणून द्यावावं आणि नंतर आमच्याकडे पाणी न्यावं. त्याच्या आत पाण्याचा एक थेंब पण त्यांना मिळणार नाही. रक्ताचा थेंब मिळेल पण पाण्याचा मिळणार नाही. त्यांनी येऊन इथं हाणामाऱ्या करून आमचं रक्तपात करून गेली तर तरी पण आम्ही चालून त्यांनी येऊन खाईन आणि इथं सगळ्या बायका पोरांना मारून शानी मुसलमान केलं तरी पण आम्ही भेलो नाही आणि अजून पण त्यांना घाबरणार नाही.
या ठिकाणी महत्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, त्यांच्याकडून तांत्रिकदृष्ट्या काय तुमचे ठराव झालेत किंवा काय सध्याची परिस्थिती आहे या गायमुख झऱ्या संदर्भात?
गायमुख झऱ्याच्या पाण्यावर हा फक्त राजकीय युग आहे. त्या गावाला प्रत्यक्षात पाणी कमी पडत नाही असा कोर्टाचा अहवाल कोर्टाने सबमिट चाचणी करून घेतलेला आहे आणि दोन्ही गावातल्या झऱ्यांची स्रोताची मोजणी करून तसा अहवाल बी प्रस्तुत केलेला आहे. तसा मंडल अधिकारी परत तलाठी असे अहवाल त्या ह्या सगळ्या डॉक्युमेंटमध्ये नमूद आहेत. तरी पण त्यांना हेच पाणी, गायमुखाचंच पाणी पाहिजे असं हे आहे. आणि आत्ता सध्याच्या स्थितीला आणि 1959 सालापासून जे आमच्या मालकीचे दोन झरे आहेत त्यांच्यावरच अजून त्यांचं पाणी चाललेलं आहे आणि ते पाणी कमी पडत नाही. आणि आत्ता सध्याच्या स्थितीत त्यांच्या गावापासून 500 मीटरवर 1.5 TMCचं धरण आहे आणि ते धरणाच्या प्रथम लाभ क्षेत्रातलं गाव आहे. पण त्यांना इगो फक्त ह्या पाण्याचा आहे आणि ह्या मायनॉरिटी जी धनगर वस्ती आहे ह्यांच्यावर फक्त आणि फक्त अन्याय करायचा आहे, बाकी दुसरं काय नाही.
जलजीवनचा जो काही त्यांच्या सध्या राबवायचं, प्रत्येक घरात नळ गेला पाहिजे, ही भारत सरकारची जी काही योजना आहे त्या संदर्भात काही ठराव ग्रामपंचायतीने केलाय किंवा तुम्ही काही बघितलंय का?
जलजीवनची योजना आलेली 2021ची आणि 22ला सुरू झाली, पण आम्ही आमच्या ग्रामस्थांना त्याला विरोध केला. त्याचा विरोध करण्याचं काम आहे की ग्रामपंचायत आणि यंत्रणा जे राजकीय दबावापोटी आमच्या गावात जलजीवन दाखवून, कारण आम्हाला ह्या जे झऱ्याचं पाणी आहे हे ग्रॅव्हिटीनं जाऊ शकत नाही, आम्हाला लिफ्टिंग केल्याशिवाय आमच्या घरी नळ जाणार नाही. पण त्यांना फक्त जलजीवनचं दाखवायचं आहे आणि ते नळ जोडून खाली न्यायचं आहे, असं त्यांचा हेतू आहे. जर त्या गावाला पाणी कमी पडत नाही किंवा लिफ्ट धरणातून वरती लिफ्ट करायचं म्हणलं तर ती त्यांचं म्हणणं आहे की ते खर्चिक आहे, मग आम्हाला इथं लिफ्ट करायचं ते खर्चिक नाही असं होऊ शकतं का? तर हा फक्त हेतू आहे की हेच पाणी पाहिजे. आणि आता सध्या परवा काल जी ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये एक समृद्ध ग्राम म्हणून योजना चाललेली आहे केंद्र आपले राज्य शासनाची जी मुख्यमंत्र्यांची, त्याच्यामध्ये शेतीला बी पाण्याचं हे आहे. तर मी स्वतः सदस्य म्हणून त्या प्रस्तावनेवर मी मागणी केली की आमच्या गावाला शेतीच्या पाण्याची व्यवस्था करा. आणि ग्रामसभेला मुख्य कार्यकारी अभियंता श्री चक्के साहेब, प्रकल्प अधिकारी जे डेप्युटी शिव आहेत ते शीर साहेब ते हजर होते, पण त्याच्या बाबतीत त्यांना कुठलाही आम्हाला प्रत्युत्तर दिलं नाही.
खरं तर प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. एकंदरीत हा जो प्रश्न आहे कशा पद्धतीने मिटू शकतो किंवा तुम्ही आता वयस्कर आहात एवढे, याच्यावरती काय तोडगा निघू शकतो का?
सर, तोडगा जर काढायचं म्हणलं तर आम्ही आतापर्यंत 2016 पासून तोडगा निघावा यासाठी अनेक अधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या जागेवर जाऊन त्यांची भेट घेतली. ते त्यावेळेला काय बोलत नाहीत आणि नंतर परत आम्हाला मध्यंतरी म्हणतात की तुमची मिटिंग लावतो. तारखा पण मिटिंगच्या दिलेल्या आहेत पाणी पुरवठ्याने आम्हाला. आम्ही 3:10ला सातारा जिल्हा कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर बसलो होतो. आम्हाला पाणी पुरवठ्याने असं पत्र दिले की तुम्ही आंदोलन थांबवा, तुमची आम्ही मिटिंग लावतो 6 तारखेला. 6 तारखेच्या मिटिंगला आम्ही हजर झालो. त्यांनी सांगितलं तुमची मिटिंग आता आम्ही शिवच्या दालनात लावतो, असे लेखी पत्र आमच्याकडे आता आहे.
तर त्या 6 तारखेच्या लेखी पत्रामध्ये असं नमूद असताना त्यांनी मध्यंतरी मिटिंग न लावता ह्या गावावर 2 वेळा अटॅक केलाय. प्रत्यक्ष खोदकामाची हत्यारं, पाईपलाईन सगळं घेऊन इथं आलेत आणि इथं गावाला असं वाटलं की काय होतं आणि काय नाही. आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी प्रोटेक्शन मागवलं. त्या कोण काम करणार होता तो कंत्राटदारानं. शेवटी ते आम्हाला पोलीस प्रशासन म्हणलं तुम्ही रस्त्यात थांबायचं नाही, त्यांना त्यांचं काम करू द्या. आमच्या हक्काच्या ठिकाणी त्यांनी काम केलं. एकदा त्यांनी हात घातला तर ते आम्हाला ऐकू शकत नाहीत. म्हणून आम्ही पोलीस स्टेशन सगळ्या प्रशासकीय यंत्रणा आतापर्यंत जागच करतोय. तेच प्रश्न आता जवळजवळ 4 महिने झाले आमच्या मागं तोच योग लावला. आणि त्या 16 प्रश्नाचा जे बघितला तुम्ही काही रेकॉर्ड, तर माणूस मेंटल होईल अशी परिस्थिती करून ठेवली यांनी. ह्यांच्या आटासापोटी, ह्यांच्या राजकीय आटास आहे, बाकी कुठलंही काय नाही.
खरं तर पाटण तालुक्यातील ह्या छोटी ग्रामपंचायत असेल, मात्र जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो थोडका आहे, मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण अनेकदा झालेला आहे. हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लोकांच्या जीवावर उठू नये अशा पद्धतीची मागणी येथील नागरिक करत आहेत. त्यामुळे प्रशासनाने, राजकीय नेत्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी यामध्ये राजकीय हेवेदावे सोडून लक्ष घालून हा प्रश्न मिटवणं गरजेचं असल्याची भावना येथील रहिवासी करत आहेत. न्यूज 18 लोकमतसाठी विशाल पाटील, पाटण, सातारा.